yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांना yawal तालुका तलाठी संघ, मंडळ अधिकारी संघ यांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे आणि yawal तालुक्यातील मंडळ अधिकारी तथा तलाठी यांना तातडीने लॅपटॉप आणि प्रिंटर मिळावे अशी मागणी करण्यात आली आहे. सदरचे निवेदन शनिवार दिनांक तीन August रोजी सकाळी साडेनऊ वाजता देण्यात आले. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्याकडे yawal तालुका तलाठी संघ आणि मंडळ अधिकारी यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की yawal तालुक्यात एकूण शेहेचाळीस तलाठी पदं आहेत व सजे आहेत आणि एक अतिरिक्त तलाठी आहे, असे एकूण सत्तेचाळीस तलाठी आहेत. तसेच मंडळ अधिकारी हे आठ आहेत. तर या सर्वांना एकूण चौदा लॅपटॉप मिळाले होते. त्यापैकी बारा तलाट्यांना तर दोन मंडळ अधिकारी यांना देण्यात आले होते. मात्र अगोदर मिळालेले हे चौदा लॅपटॉप हे यातील काही लॅपटॉप नादुरुस्त देखील झाले आहेत व आता एकूण सत्तेचाळीस तलाठी आणि आठ मंडळ अधिकारी यांच्याकडे केवळ मोजकेच लॅपटॉप असून एकूण एक्केचाळीस लॅपटॉप आणि पंचावन्न प्रिंटर आवश्यक आहे. तेव्हा तहसीलदार यांनी तातडीने एक्केचाळीस लॅपटॉप आणि पंचावन्न प्रिंटर मंडळाधिकारी आणि तलाठी यांना उपलब्ध करून द्यावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. सदरचे निवेदन तलाठी संघटनेचे अध्यक्ष एम एच तडवी, उपाध्यक्ष भरत वानखेडे, सचिव तेजस पाटील, मंडळाधिकारी मीना तडवी, मंडळाधिकारी सचिन जगताप, मंडळाधिकारी बबिता चौधरी, मंडळाधिकारी एस एल पाटील, अतुल बळगुजर, मिलिंद देवरेसह तलाठी वर्गाच्या वतीने देण्यात आले आहे.
विषय लॅपटॉप व प्रिंटर मिळण्याबाबत yawal तालुक्यातील एकूण तलाठी पदे सेहेचाळीस आहे, मंडळ अधिकारी आठ, त्यापैकी लॅपटॉप आम नवीन नवीन मिळालेले बारा आहे, मंडळ अधिकाऱ्यांना दोन, आता उर्वरित लोकांना म्हणजे पंचावन्न लॅपटॉप प्रिंटर आवश्यक आहे आणि लॅपटॉप पंचावन्न आवश्यक आहे yawal तालुक्यात. लॅपटॉप व प्रिंटर दे मिळण्यासंदर्भात आज रोजी आम्ही संघटनेमार्फत तहसीलदार मॅडम यांना आम्ही निवेदन देत आहे.